आज माझी चिमुकली गेली, उद्या दुसऱ्यांची पण चिमुकली जाऊ शकते ना.
जुन्नर तालुक्यात कितीतरी घटना घडलेल्या आहेत.
उसाच्या शेतीत जन्मलेला आणि जंगलात कधीही न राहिलेला बिबट्यांनी गेल्या दोन दशकात जुन्नर परिसरात मोठी दहशत माजवली आहे. शिरूरच्या पिंपरखेडमध्ये चिमुकल्या शिवन्याचा बिबट हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर त्याच परिसरातून दोन आठवड्यात तीन बिबटे जेरबंद करण्यात आले. तर दोन महिला आणि एक विद्यार्थिनी थोडक्यात बचावल्याचं गावकरी सांगतायत.
खूप घटना आहेत, रोज ऐकायला येतात ते का आज इथं झालं उद्या. तिच्या वडिलांच्या माग दोनदा माग लागल्या गाडीवरती असताना. आ त्या दिवशी आमच्या अंगणात आला होता, फक्त दहा मिनिटं गेट लावलं नाही म्हणून फार अंगणात आला. जर कुत्रं होतं म्हणून ते, आणि जर डायरेक्ट घरात आला असतं तर काय केलं असतं? आ? दहा मिनिटं फक्त गेट उघड होतं म्हणून. मग चोवीस तास का आम्ही घरात बसायचं का? सरकार तर काय एसी मध्ये बसलेली असती, मग आम्ही पण एसी मध्येच बसायचं का? खायचं काय मग आम्ही? हा, परत वन विभागावाले म्हणतात वाकून काम करू नका, मग काम कसे करायचे?
यंदा पावसाळा संपताच बिबट्याने शिरूर आणि जुन्नर तालुक्यात दोन चिमुकल्यांचा जीव घेतला. बिबट्याने मुलाचा जीव घेतल्याने जुन्नर तालुक्यातल्या कुमशेतच्या केदारी कुटुंबाने भीतीपोटी घर सोडून दुसरीकडे राहण्याचा निर्णय घेतला.
फक्त माझं एवढंच म्हणणं आहे का तुम्ही पाळायचं तर पाळा, त्याच्यापासून काय उपयोग नाही, नाही तर मारून तर टाका ना. आज माणसं माणसं हल्ल करतात. आज आमचा बाळ गेलाय, उद्या दुसऱ्याचं जात. काय तर त्याला कुंपावून करून पाळा, पण असं याच्यात नका ना पाळू तुम्ही. जस काय वाड्या वस्त्यांनी सोडतात काय नाही, ते ज्याचं जात त्यालाच कळत, दुसऱ्यांना नाही, सरकारला काय नाही वाटणार.
गेल्या चोवीस वर्षात जुन्नर वन विभागात पन्नासहून जास्त लोकांचा जीव गेलाय. जवळजवळ दीडशे जण जखमी झालेत. तर शेतकऱ्यांचे सव्वीस हजारांहून अधिक पाळीव जनावरं फस्त केली गेली आहेत. विशेष म्हणजे गेल्या पाच सहा वर्षात हे हल्ले तुलनेनं वाढले आहेत.
सगळे म्हणतात आम्ही तुमच्या भावना समजू शकता. आज तुम्ही भावना समजणार, इथं रडणार, घरी जाऊन तुम्ही बसणार, पण आयुष्यभर काळजाला लागणारी ठेच आहे. तिची सगळी वस्तू घरामध्ये पडली. आज एखादी वस्तू पडली का तिची आठवण येते.
जुन्नर विभागात एक हजाराहून अधिक बिबट्यांचं वास्तव असल्याचं सांगण्यात येतंय. महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यापासून या भागात एकूण सहा धरणं बांधण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड सुरू केली आणि बिबट्याच्या अधिवासात या ऊस शेतीचंही क्षेत्र वाढत राहिलं. त्यामुळे भक्ष्यांच्या शोधात कदाचित बिबटे जंगलाबाहेर पडू लागले असं वन्यजीव अभ्यासक सांगतायत.
आता हे बिबटे जसे जसे येत गेले त्यांना तो अधिवास मिळत गेला आणि तिकडे खाणं सुद्धा मुबलक प्रमाणात आहे. म्हणजे भटके कुत्रे, मांजरी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेळ्या, मेंढ्या, वासरू ह्यांच्यावर हल्ले होऊन म्हणजे ह्यांची ते शिकार करून ते बऱ्यापैकी तिकडे राहतात. सो एक जे कारण आहे म्हणजे सायंटिफिकली बघायचं झालं तर या लँडस्केपमध्ये लेपर्ड्सना, बिबट्यांना राहायला अनुकूल अधिवास आणि त्यांना भक्ष्य हे उपलब्ध असल्यामुळे तिकडे त्यांचं प्रेझेन्स वाढू लागलं.
आपल्या गावच्या परिसरात बिबट्या आढळल्यास किंवा
बिबट मानव संघर्ष रोखण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी वन विभागाची टीम गाव आणि वस्त्यांवर गस्त घालतीये. तसंच लोकांच्या मागणीनुसार पिंजरे लावून बिबट्यांना अनेकदा पकडलंही जातंय.
त्याच्याही पुढे जाऊन मी सांगतो की बाबा, बिबट्या हा प्राणी माणसावर डायरेक्ट अटॅक कधीच करत नाही. लहान.
पहाटेच्या वेळेस आणि रात्रीच्या वेळेस, जे की बिबट्याचा ॲक्टिव्ह पिरियड समजला जातो, की ज्यावेळी ते शिकारीसाठी बाहेर पडतात, तर अशा वेळेस विशेषतः आपण गस्तीसाठी आपलं पथक रवाना करतो आणि जे काही लोक भेटतील, ग्रामस्थ भेटतील, शेतातून आलेले असतात आणि सकाळी दूध घालायला वगैरे आलेले असतात, तर अशा लोकांना आणि घरोघरी जाऊन आपण बिबटच्या संदर्भात एक जनजागृती करतो. काय काळजी घेतली पाहिजे, कशी घेतली पाहिजे, या संदर्भात त्यांना माहिती दिली जाते.
तिचे संरक्षण आणि संवर्धन करणे.
दरम्यान आवाक्याबाहेर गेलेल्या बिबट्यांसमोर सरकारी प्रयत्न कमी पडत असल्याचं पीडित नागरिकांचं म्हणणं आहे.
मला माझी परी पाहिजे बाबा, प्लीज.
वारंवार त्यांना सांगितलं, आमच्या परिसरात ही जवळपास सातवी ते आठवी घटना आहे बळी जाण्याची. जखमींची वेगळी, पशुधनवालेही वेगळे आहेत. आमदार येतो, खासदार येतो, काय नाही, विचारून गेले बास. ते म्हणणार वरती हे केलंय, हे केलंय. शेतकऱ्यांचं जीवन काही एवढं हे आहे का? सर्वसाधारण मरण असं कुत्र्यावानी मरण. कुत्रा बरं आहे आता, कुत्र्यांना हे सेपरेट रूम बनवलेले. दिवसासुद्धा भीती वाटायला लागली आता.
बाबा, चला ना तिला तिकडून आणा ना परीचे बाबा, प्लीज आणा ना तिला तिथून.
बिबट हा प्राणी वन्यजीव संरक्षण कायद्यातील क्रमांक एकच्या अनुसूची यादीत येत असल्याने त्याला सर्वोच्च संरक्षित प्रजातीचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे त्याला ठार करणं शक्य नाही. अशा परिस्थितीत सरकार सध्या वेगवेगळे प्रयत्न करतंय.
येतो आहे आम्ही आता तिथं.
नसबंदीचं पकडून नसबंदी करायची नंबर एक. नंबर दोन, तिथं आता सव्वाशे बिबटे एका ठिकाणी त्यांना पकडून पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करायचं नंबर दोन. आणि बाकीचे बिबट्यांना पण ते म्हणाले की मी तुम्हाला केंद्राचा निधी देतो, आपल्याला बिबटे पकडावेच लागतील. आत्ता काहीतरी पन्नास एक बिबटे वनतारा का काय आहे ना तिकडं ती देण्याचा निर्णय झालेला आहे.
बिबट मानव संघर्ष आता केवळ जुन्नर भागात मर्यादित राहिला नसून महाराष्ट्रातल्या इतर भागातही या प्रश्नाने आता रान पेटवलं आहे. अशा परिस्थितीत लोकांचा आणखी जीव जाणार नाही याची गॅरंटी कोण घेणार असा जाब लोक विचारतायत.
रोज मी माझं घर आहे ना बा पाहायला नेते, चौबाजूने ऊस आहे आणि त्याच्यात माझं घर एकटंच आहे. माझ्या घराशेजारी फक्त दोन तीन घर आहे, गाव लांब आहे, शेतात काय म्हणजे कसलंच काय हे नाही. लेकरू बाहेर पडलं ऊसाचंच फक्त रान आहे. जपून जपून कुठपर्यंत जपणार? आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला रोज शेतात काम करायला जावंच लागतं.